Ramakrishna Hari मंडळी, उद्या वर्षातली शेवटची एकादशी सफला एकादशी. या नावामध्येच सफलता आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या इच्छा प्राप्तीसाठी एक उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे आणि एकदाच करायचा आहे. तर बघा, कुठलाही उपाय करण्याआधी आपल्याला सेवाही करायची असते. तर आपल्याला आपल्या बाळकृष्णाची, आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते तीच घ्यायची आहे आणि त्यावरती अभिषेक करायचा आहे. बघा, सकाळी तुम्ही लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची आहे. भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला उद्या हळदीचा वापर आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची म्हणजेच बाळकृष्णाची जी मूर्ती देवघरामध्ये असेल त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही स्वच्छ पाण्याने करू शकता किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. आता अभिषेक करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो उपाय तुम्ही सकाळीच करा, नाहीच जर वेळ मिळाला तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल, मात्र सकाळी केला तर अतिशय उत्तम राहील. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक पांढरा कागद, एकदम कोरा असा पांढरा चौकोनी कागद तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला सर्कल काढायचा आहे. सर्कल म्हणजे असा गोलाकार आकार काढायचा आहे आणि त्यामध्ये सगळ्यात वरती तुम्हाला नाव असं लिहायचं आहे. नाव लिहून त्यापुढे तुमचं जे काही नाव असेल, ABC XYZ जे काही तुमचं नाव असेल, नाव असं लिहायचं आणि त्याच्यापुढे तुमचं नाव लिहायचं. त्याच्या खाली तुम्हाला जन्मतारीख लिहायची असते. जन्मतारीख लिहायची, एक डॅश द्यायची आणि तुमची जी काही जन्मतारीख असेल म्हणजे दिवस, महिना, इयर सगळं असं व्यवस्थित त्यामध्ये जन्मतारीख लिहायची आणि त्याच्या खाली इच्छा म्हणून लिहायचं, डॅश द्यायची आणि तुमची जी काही इच्छा असेल ती लिहायची. आता ती कुठलीही असू शकते, नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग कर्ज फिटण्यासाठी, म्हणजे तुम्ही कसं लिहू शकता, कर्जमुक्तीसाठी, मुलाला परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, तुमची जीही काही इच्छा असेल ते तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये लिहू शकता किती किंवा छोटी अशी एक दोन शब्दामध्ये देखील लिहू शकता. तुम्हाला जमेल तशी तुम्हाला लिहायची आहे. आता तुम्हाला तिथेच देवघराजवळच बसायचं आहे आसन टाकून आणि तुम्हाला हळदी पाण्याने भिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि आपल्या अनामिकेने म्हणजेच करंगळीजवळच्या बाजूच्या बोटाने तुम्हाला एक टिपका त्यातील त्या कागदावरती लावायचा आहे. आता टिपका जिथे तुम्ही लिहिलंय त्याच्या मागच्या साईडला तुम्हाला हे टिपका द्यायचा आहे. टिपका देऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्र म्हणायचा, टिपका द्यायचा. परत दुसरा, असे तुम्हाला 108 टिपके तिथे द्यायचे आहेत. अर्थात काय, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणत तुम्हाला 108 ठिपके त्या कागदावरती तुम्हाला द्यायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला तो जो कागद आहे तो तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे, तुमची इच्छा मनापासून सांगायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे तुळशीचं पान असेल किंवा मंजिरी असेल, बघा एकादशीच्या दिवशी तुळस तोडत नाहीत, त्याच्यामुळे आजच तुम्ही तोडली तरी किंवा मग बाजारामध्ये विकत मिळते ते आणली तरीही चालेल. तर तो कागद हातामध्ये घ्यायचा, त्यानंतर ते जे पान जे आहे ते तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करायचं आणि तो कागदसुद्धा तिथे देवघरामध्ये ठेवायचा. आता त्या कागदावरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूपदीप त्या कागदाला तुम्हाला दाखवायचा आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता दिवसभर तो कागद तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर तो कागद तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या आवारामध्ये जे आहे तुम्ही झाडं लावलेली असतील, कुंडीमध्ये म्हणा किंवा खाली लावलेली असतील, तर त्या मुळाशी थोडीशी माती काढून तुम्हाला जो कागद आहे तो तिथे पुरवून द्यायचा आहे. म्हणजे थोडासा खड्डा करून त्या कुंडीमध्येच तुम्हाला तो कागद पुरवायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला फक्त वर्षातनं एकदा सफला एकादशीलाच केला जातो. वर्षातली शेवटची ही एकादशी आहे, सफला एकादशी आहे आणि 2026मध्ये तुमची इच्छा पूर्ण होईलच असं तुम्हाला मनोमन विश्वास ठेवायचा आहे. कुठलाही उपाय करताना श्रद्धा असणं अतिशय आवश्यक आहे. श्रद्धेने, भक्तीने आणि निष्ठेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण सफला म्हणजेच यश, सक्सेस तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर तुम्ही ते पुरवून विसरून जायचं आहे. सारखं सारखं त्याकडे लक्ष देत बसायचं नाही की मी याच्यात काहीतरी पुरलं होतं, अजिबात नाही. तुम्ही जे केलं आहे ते एकदा केलं आहे आणि सोडून द्यायचं. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलाही उपाय करण्याआधी आपल्याला देवाला प्रसन्न करायचं असतं, त्यामुळे आधी सेवा करायची आणि मग नंतरच उपाय करायचा.